खाटूश्याम बाबांच्या जन्मोत्सवानिमित्त आमगाव शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही शोभायात्रा शहरातील शीतलामाता मंदिरापासून सुरू होऊन गांधी चौक, मानकर चौक, जगनाडे चौक, आंबेडकर चौक मार्गाने होत खाटूश्याम बाबा दरबार येथे समारोप करण्यात आला. श्रद्धा आणि भक्तिभावाने ओतप्रोत वातावरणात श्याम भक्तांनी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीसह आकर्षक झांकी, भगवे ध्वज आणि भजनांच्या सुरेल तालावर नाचत उत्साहपूर्ण वातावरणात सहभाग नोंदविला. या शोभायात्रेत महिला, युवक तसेच लहान मुलांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मार्गातील विविध ठिकाणी नागरिकांनी श्याम भक्तांवर फुलांचा वर्षाव केला तसेच प्रसादाचे वाटप करून स्वागत केले. ही धार्मिक शोभायात्रा खाटूश्याम सेवा मित्र मंडळ आमगाव यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमादरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण शहरात जय श्री श्यामच्या घोषणांनी वातावरण भक्तिमय झाले.
खाटूश्याम महाराजाचा जन्मदिवस आहे आणि आजच्या दिवसात पूर्ण देशामध्ये आणि आपल्या आमगाव नगरामध्ये खाटूश्यामची एक रॅली काढण्यात आली, निशाण यात्रा काढण्यात आली. या निशाण यात्रेमध्ये आमगाव नगरातील सर्व पुरुष मंडळी, महिला मंडळी यांनी सहकार्य घेतला. आज आमगाव नगराच्या रणचौकमध्ये सकाळपासून तर सर्व महिला, पुरुष आणि बालगोपाल यांनी सकाळपासून रांगोळी काढून या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात सहकार्य केला आणि या उत्सवाला मोठ्या प्रमाणात साजरा केला. आणि या खाटूश्यामच्या कार्यक्रमामध्ये सर्व लोकांचा भला व्हावा, समाजाचा भला व्हावा, समाजाचा हित जावा.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.